आतापर्यंत आपण सर्वांनी ऐकलंय की देवी देवता सतत तप करत राहतात आणि निरंतर देवी देवतांचं तप सुरू राहतं. चंद्र तप करतो, सूर्य तप करतो, इंद्र तप करतो आणि तपाने आपापल्या ज्या ज्या इप्सित आहे ते ते प्राप्त करतो. जर का बद्रीनाथावर तुम्ही कधी गेला आणि बद्रीनाथाचं दर्शन केलं असेल तर स तपो तपस्य स तपस्तत्व याने म्हणजे की तपश्चर्येने परिपूर्ण असलेले पद्मासनामध्ये बसलेले दोन भाऊ नरनारायण रूपामध्ये तुम्हाला बद्रीनाथावर बद्रीनाथ नारायणाचं दर्शन होईल. बोला बद्रीनाथ भगवान की.
भगवान की जय.
बद्रीनाथाच्या तिथे तर दोन पर्वत देखील, एक नरपर्वत, दुसरा नारायण पर्वत. नरनारायण पर्वत म्हणजे त्या ठिकाणी पद्मासन स्थितीमध्ये तप करताना बसलेले नारायण. तप करायला पाहिजे. आपल्यामध्ये जो तम आहे, तम तम प्रवृत्ती, तम म्हणजे सतत काहीतरी हालचाल, इकडे पळ तिकडे पळ, काहीतरी करावंसं वाटणे, हा जो तम आहे फक्त हालचालच नाही तर नकारात्मकता, नकारात्मकतेने आलेली जडता, या तमाला दूर करण्यासाठी तप तर करायलाच हवं. पण तप काय आहे? लोक खूप तप करतात. हम्म गंगोत्रीवरून गंगा घेतात आणि केदारनाथवर जाऊन चढवतात, हे तर तप आहे. येणाऱ्या महाशिवरात्री नवरात्रीच्या दरम्यान अनवाण्या पायाने फिरणं हे पण तप आहे. पण विशेष रूपामध्ये आपलं हे जे निरागस मन आहे, या निरागस मनाला तपदृष्टीने बघा ना. या मनाची सहजता आणि या मनाच्या सहजतेला टिकवून ठेवणे हे तप नाहीये का? आजूबाजूला काहीच ठीक नाही पण आपल्या मनस्थितीने आपण ठीक राहणं हे तप नाहीये का? बोला हो नाही तर काही काही बोलत जा बा, हो नाही काहीतरी सांगत जा. हम्म नमः पार्वती पतये हर हर महादेव.
हर हर महादेव.
आजूबाजूला अनेको चालणारे लोक अनेको अशा प्रकारचे रश वाक्य तुमच्यासाठी सतत बोलत आहे आणि त्याला तुम्ही ऐकत आहे आणि शांततेने प्रसन्न मुद्रा ठेवत मनाची प्रसन्नता थोडीही न गमवता स्वीकार करत आहे, हे तप नाहीये का? याला पण तर तप म्हटल्या जावं. कोण म्हणतं फक्त उपास करत असताना अ, पोळी खाऊ नये? अच्छा, पोळी खात नाही, रोटी नहीं खाएंगे हम लोग उपास के दिन, रोटी नहीं खाएंगे, पर इसी मुख से घंटों घंटों किसी की निंदा कर लेंगे. हा, मग हिम्मा आपल्या मुखाला निंदापासून वाचवणे हे तप नाहीये का?
हा, आपल्या डोळ्यांनी यथायोग्य योग्य दृष्टीस पडणे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी पहावे, तेच दर्शन करावं आणि तीच इच्छा ललायित असणं हे तप नाहीये का? मी चांगलं पाहेन, मी चांगलं बोलेन, मी चांगलं ऐकेन. म्हणजे फक्त वाईट पाहू नका, वाईट ऐकू नका आणि वाईट बोलू नका इथपर्यंत मर्यादित राहू नका. मग मग जसा कर खराब आणि वाईट गोष्टींचा त्याग आवश्यक आहे, तसं सद्गुणांना धारण करणं पण आवश्यक आहे. मग सद्गुणांना धारण करणे आणि दुर्गुणांना दूर सारणे हे हे तप नाहीये का? एका मुंगीला विचारा, मीठ आणि साखर एकत्र असेल ना, ती बरोबर साखरच पकडते. तिला माहितीये तप काय असतं. त्या मिठांच्या खड्यांमधून निवडायची साखर कशी, हे तिच्याकरता एक प्रकारचं तपच आहे. म्हणून वास्तविक दृष्टीने बघायचं झालं तर नित्य तप आहे आणि तपत राहायला हवं. जेवढं तपू तेवढं चमकू. तपश्चर्या कराय. देवी देवतांनी तप एका पायावरती, लोक मी पाहिले स्वतः डोळ्याने, एका पायावरती उभं राहून तप करतात. अरे बाबा, एका पायावर उभं राहून उभं राहून राहून तप करण्याऐवजी परमात्म्यानी दोन पाय दिले, मग त्या दोन पायांनी या नरनारायणाची सेवा कर, हे पण एक तपच आहे. येणाऱ्या द्वारावरती प्रत्येक जीवाला देव समजून त्याची सेवा कर. दिले ना देव देवाने दोन पाय. उपाशी राहून कोणाला भगवंत भेटलाय की नाही हे तर मला माहिती नाही, पण ती उपास का करतात तर ती झळ आपल्यालाही लक्षात यावी. जो उपाशी आहे त्याला कसं वाटतं ती झळ आपल्यालाही पोहोचावी आणि ज्या जो उपाशी आहे त्याच्यापर्यंत आपण घास घेऊन जावा, याकरता उपवास असावा, हे पण एक तप आहे. साई इतना दीजिए जा में कुटुंब समाए, मैं भी भूखा ना रहूं और दर से कोई ना भूखा जाए. म्हणून म्हणून जीवन एक तप आहे. डोळे बंद करून तप नाही, फक्त एका ठिकाणी डोळे बंद करून बसले फक्त ते तप नाहीये. मग डोळे उघडून कोणी रश तुमच्या आजूबाजूला बोलतंय बोलतंय कटू शब्द बोलतंय, तरी पण तुम्ही प्रसन्नतेने ते स्वीकार करत आहे की ठीक है, तुम गाली दो चाहे ताली दो, मैं तो अपने प्रसन्नता को गंवाऊंगा नहीं, मैं अपनी प्रसन्नता को संभाल के रखूंगा. मनाच्या प्रसन्नतेला सांभाळणे हे पण जीवनाचं एक तपच आहे. भगवद्गीतेमध्ये हेच सांगताय अर्जुना, या तपाला सम सुख दुःख समयी कृत्वा लाभा लाभो जया जयो स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशवा. आणि इथून पुढे बघायचं झालं तर नर नारायण दोघांनीही तप केलं आणि तपाच्या परिणाम स्वरूप काय तर भगवान सांब सदाशिव चंद्रमौली प्रगट झाले. कोटी सूर्यप्रभा फाकली, प्रभुमूर्ती समोर ठाकली, भक्तांपुढती उभी राहिली, सुहास्य वदने जोडुनी.
भगवान सांब सदाशिव चंद्रमौली विचारताय, नर आणि नारायणाने तप केलं, तुम्हाला काय पाहिजे? तर ते म्हणतात आम्हाला तुमच्याकडून काहीच नाही पाहिजे, आम्हाला तुम्हीच पाहिजे. भगवान से कुछ मांगना ये बात अलग है और भगवान को ही मांगना ये बात अलग. मला आम्हाला नर आणि नारायणाने केलेले या तपश्चर्येचा परिणाम तुम्ही आम्हाला मिळाले, आम्हाला तुमच्याकडून काही नको, आम्हाला तुम्हीच प्राप्त हवे आणि इथेच थांबा, म्हणजे रोज आम्ही तुमची शिवाराधना इथे करू शकेल, रोज तुमची पूजा होईल, रोज त्या शिवलिंगाचं दर्शन करत अनुष्ठान होईल. परिणाम स्वरूप भगवान बद्रीनाथाच्या जवळ आणि एक निवेदन आहे, काय? तुम्ही या ठिकाणी या तर खरं, तुम्ही या ठिकाणी थांबा तर खरं, पण याची पण बांधिलकी नाहीये की याच रूपात थांबा. म्हणजे आम्ही सर्वांनी तुम्हाला शिवलिंगामध्ये पहिले पण भजलंय, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही की शिवलिंगातच प्रगट व्हावं. तुम्हाला जो आकार वाटतो, कोटी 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 रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, म्हणून ज्याही रूपामध्ये तुम्हाला आवडेल, कुठे कुठे शोधू तुला तुझे अनंत देव्हारे. सगळ्यांच्या हृदयात व्यापक असलेले आहे चंद्रमौली सांब सदाशिवा. सांब म्हणजे गौरी, शिवा म्हणजे शंकरा, सुख देणाऱ्या परमेश्वरा, तुम्ही इथे ज्याही रूपात तुमची इच्छा असेल त्या रूपात विद्यमान व्हा, बस या पर्वतावरती तुम्ही आमच्या पुढे थांबा. त्यावेळेला भगवान सांब सदाशिव केदारनाथ रूपाने प्रगट होतात. बोला केदारनाथ भगवान की केदारनाथ भगवान की हा जो आग्रह केलाय ना, तुम्हाला वाटेल त्या रूपात, हेच या जगताला सांगण्याचा सिद्धांत आहे की आवश्यक नाही भगवंतानी एकच आकार घेऊन यावं.
जय हो, जय हो.
महत्वाचं तर हे आहे, भगवंत जोही आकार घेऊन येतोय त्याला आपण ओळखू शकतोय का? म्हणजे म्हणजे हरेक का स्वागत करो जो दर पे आए, ना जाने किस रूप में नारायण मिल जाए. आकार आपण दिलाय त्याला की हा या रूपात असावा, तो त्या रूपात असावा, याच्यावर बेल, त्याच्यावर तुळस, हे आपण दिलंय. पण त्याचं तर काय, तू जे द्याल भक्तांनी जेही भावानी दिलं ते तो प्रेमाने स्वीकार करतो आणि तो त्याला प्राप्त होतो. आणि असंच अनेक देवतांनी तप केलं. आता कथा आजच ती पूर्ण करायची होती, पण वेळेच्या अभावी ती पूर्ण करू शकले नाही, पण आज आपण त्याची झाकी मात्र बघूया. अशीच एक शिव आराधना माता सीतेच्या हरणानंतर झाली. आपण विस्तारात उद्या ती कथा बघणार आहोत, विस्तारपूर्वक बघणार आहोत. त्या अगोदर अनेको ज्योतिर्लिंग प्रागट्याची कथा आहे, पण आजच्या या झाकी अनुसार एकदा जरा दर्शन करूया त्या विशेष स्वरूपाचं, प्रभू रामचंद्रांचं दिव्य चरित्र. नमः पार्वती.
हर हर महादेव.
भगवान प्रभू श्रीरामांच्या दिव्य चरित्रांचं गान याही अगोदर गतवर्षी आपण ऐकलेलं आहे. त्यानुसार भगवान पंचवटीमध्ये रावणाने, हे बा, रावण शिवभक्त आहे हे म्हणणं चुकीचं आहे. रावणाने शिवाची भक्ती नाही केली, रावणाने शिवाची तपश्चर्या केली. तप, तपमध्ये अहंकार येऊ शकतो. भक्तीमध्ये पतन दंभाचं आहे आणि तपामध्ये पतन अहंकाराचं आहे. अहंकाराच्या परिणामस्व प्रभू श्रीराम पंचवटीमध्ये असताना माता सीतेचं हरण रावणाकडून आलं. तुम तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, भिक्षेकऱ्याच्या रूपामध्ये आलेला हा रावण. तरी मातेने ओळखलं, मातेने ओळखलं की तू तू तो नाही, तुझ्या मनात कपट आहे. हा विचार करतो, रुद्राक्षाची माळा ओरिजिनल, पूर्ण ड्रेपरी ओरिजिनल आहे, पूर्ण मेकअप खराखुरा केलाय, गळ्यातली रुद्राक्षाची माळा तर डायरेक्ट नेपाळवरून बोलवली आहे बाई कुरिअर. तरी पण मैयाने मला कसं ओळखलं, सीतेने कसं ओळखलं की मी काहीतरी का, हे बघा, स्त्री ओळखते, तिला माहिती आहे कोण कोणत्या उद्देशाने पुढे येत आहे. पण माता सीता तरीही लक्ष्मण रेखा का ओलांडतात हा तुमचा प्रश्न ना. लक्ष्मण रेषा का ओलांडल्या त्याचं कारण एकच आहे. लक्ष्मण रेषा ओलांडण्याचं एकमेव कारण, जगातल्या प्रत्येक स्त्रीला मर्यादेच्या रेषेत आत ओढण्याकरता माता सीतेने ही लक्ष्मण रेखा लांदली आहे. आणि परिणाम रूपाने मातांनो, मी याही वेळेला परत एकदा सांगेल, तुमच्या आमच्या सगळ्यांच्या हातामध्ये स्वातंत्र्याची तलवार आहे, पण कोणावरती घाव करण्यासाठी करायची की त्या स्वातंत्र्याच्या तलवाराने स्वतःची रक्षा करायची हे तुमच्या सर्वांवरती आपल्यावर अवलंबून आहे. मर्यादेचे वस्त्र आणि मर्यादेचे वस्त्र आणि संस्काराचे आभूषण धारण केले तर सीता माता जरी रावणाच्या त्या अशोक वाटिकेत होतात, इकडे मात्र प्रभू श्रीरामाने आरंभ केलेलं एक विशेष अनुष्ठान, या रावणाने तिकडे तांडव केलं पण प्रसाद प्रभू श्रीरामांना मिळाला. जटाटवी ज्वलज्जल प्रवाह पावितस्तनि गलीवलंब्य लंबितांबुजंग तुंग मालिकां शिव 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 हर हर शिव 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 हर हर जटाटवी ज्वलज्जल प्रवाह पावितस्तनि गलीवलंब्य लंबितांबुजंगतुं डमड्डमड्डमड्डमन्निनादमड्डमरवयं चकार चण्डताण्डवं तनोतु शिव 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 हर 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 शिव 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 हर जटाकटाह संभ्रमं भ्रमं निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि शिव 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 हर हर हर.
हर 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 हर. चले मल्लिका चकार चांड हर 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 शिव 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 हर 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 हर.
जटाकटाह संभ्रमं भ्रमं निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि विराजमान मूर्धनि विराज.